नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे झणझणीत वांग्याची आमटी. गावाकडे असते ना अगदी तशी. चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूयात. या इथे एक वाटी घेतली आहे मी आणि आता या वाटीमध्ये एक चमचा काळा तिखट टाकायचा आहे. काळा तिखट टाकून झालं की यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे पावडर टाकायची आहे. त्यानंतर एक चमचा धणे पावडर टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता हे सगळे मसाले पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पाणी मी थोडंसं कोमट घेतलेलं आहे. जवळपास एक पेलं पाणी घेतलेलं आहे आणि आता हे पाणी टाकून हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले मिक्स करून झाले की यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, 2 ते 3 चमचे. शेंगाचं कूट टाकलं की याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपले मसाले मिक्स करून तयार आहेत. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि आता या पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे यामध्ये. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकायची आहे. इथे मी एका छोट्या खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण कांडून घेतलेला आहे, ते देखील यामध्ये टाकायचं आहे. अद्रक लसूण थोडंसं भाजून झालं की यामध्ये कापून घेतलेल्या वांग्याचे काप टाकायचे आहेत. इथे मी 3 वांगे घेतले होते आणि त्यांचे अशा प्रकारे एका वांग्यामध्ये 2 भाग केलेले आहेत आणि त्याचे काटे काढून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकायचे आहेत. आता हे वांगे देखील तेलात टाकून परतून घ्यायचे आहेत.
थोडंसं परतून झालं की याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटानंतर झाकण काढायचे आहेत. हे पहा, वांगी थोडीशी मऊ झालेली आहेत. आता यामध्ये जो आपण वाटीमध्ये मसाला तयार करून घेतला होता आमटीसाठी, तो या वांग्यामध्ये आता टाकायचा आहे. त्यानंतर आणखीन एक पेला थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, तेही या आमटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं की यामध्ये एक चिमट साखर टाकायची आहे. साखरेमुळे या आमटीला चव छान येते. आता यावरती एक झाकण ठेवून या आमटीला एक 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचं आहे. वांग्याची भाजी किंवा आमटी करताना त्यामध्ये नेहमी थोडीशी साखर किंवा गूळ जरूर टाकावा. त्यामुळे काय होतं, वांग्याच्या भाजीची चव ही आणखीनच वाढते. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे वांग्याची आमटी उकळून तयार आहे. हे पहा, ही आमटी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. आता ही तयार आमटी एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे पहा, इथे आपली झणझणीत वांग्याची आमटी तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.